मावळ लोकसभा मतदारसंघाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांची शिवसेना मावळ लोकसभेच्या संघटकपदी नियुक्ती. Gavchi Khabar Newsने या नियुक्तीचा घेतलेला हा वृत्तांत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने नुकतीच शिवसेना मावळ लोकसभा संघटकपदी संजोग वाघेरे पाटील यांची निवड जाहीर करण्यात आली असून शिवसेना पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयातून याबाबतचे नियुक्तीपत्र प्रसिद्धीस देण्यात आले असता संजोग वाघेरे पाटील यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तर संजोग वाघेरे पाटील यांच्या निवडीने मावळ लोकसभा मतदारसंघात ठाकरे गट शिवसेनेला मोठी उभारी मिळेल असे मत निष्ठावंत शिवसैनिक व्यक्त करीत आहे. तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार संजोग वाघेरे हेच असतील अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. त्यामुळे जनमानसात शिवसेनेचे विचार घेऊन जाण्यासाठी वाघेरे यांच्यावर जबाबदारी देण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. राष्ट्रवादीचे नेते तथा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर संजोग वाघेरे पाटील यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह नुकताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला होता. तर संजोग वाघेरे पाटील यांच्या ठाकरे गटातील पक्षप्रवेशाने आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेला मोठी ताकद मिळाली आहे. संजोग वाघेरे पाटील यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर वाघेरेंनी मावळ लोकसभा मतदारसंघात गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली असता त्यांच्या याच कामाची दखल पक्षश्रेष्ठींनी घेत नुकतीच त्यांची मावळ लोकसभा संघटकपदी नियुक्ती करत त्यांच्यावर मोठी जबाबदारी टाकल्याने या निवडीने शिवसेनेला मावळ लोकसभा मतदारसंघात अधिक उभारी मिळणार आहे. तर संजोग वाघेरे पाटील यांची शिवसेना मावळ लोकसभेच्या संघटकपदी निवड होताच त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.